शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपण कापूस या पिकाची माहिती पाहणार आहोत. कापूस पिकातील कीट व्यवस्थापन आणि पहिली फवारणी कोणती करायची हे याबद्दल आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण माहिती करून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा, कारण आपण कोणतेही व्हिडिओ टाकू तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण सुरुवात करू व्हिडिओला. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत पाहिलं तरच तुम्हाला समजेल. शेवटी आपण चांगल्या पद्धतीची एक टेक्निक देऊ. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची लागवड केली असेल तर शेतकरी मित्रांनो, कापसाला फवारणी हे वीस ते पंचवीस दिवसाच्या नंतर करायची. पहिली फवारणी वीस ते पंचवीस दिवसाच्या नंतर केली पाहिजे. तर वीस ते पंचवीस दिवसाच्या नंतर पंप कोणता असेल तुमच्याजवळ, चार्जिंगचं असेल, चायना चार्जिंग, तर ते वीस ते पंधरा लिटरचं पंप राहते. तर त्याच्यातनी औषधी किती वापरायची याबद्दलची आपण आता माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, कापसावरील जे तुडतुडे, फुलकिडा, पांढरी माशी, मावा अशा रोगाने प्रादुर्भाव होतो, तर ते आढळून दिसल्यास नियंत्रण करणारे नियंत्रण करावं लागेल. त्यासाठी आपण आता या औषधी पाहणार आहोत. त्याच्यातनी कोणती औषधी वापरली पाहिजे आणि वाढीसाठी पांढऱ्या मुळ्या केल्या पाहिजे याच्यासाठी आणि बुरशीजन्य बुरशीजन्य कीटकापासून सावध राहण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिले फवारणी जी आहे ते शेतकरी मित्रांनो, तुम्ही पंधरा लिटर पंप्यातनी सुपर कॉम्प्युटर सुपर कॉम्प्युटरमध्ये येते एमिडाक्लोरोप्राइड घटक आहे. एमिडाक्लोरोप्राइड हे प्रति पंप्यातनी पंधरा लिटर पंप्यातनी पंधरा मिली आणि वीस लिटर पंप्यातनी वीस मिली जरी वापरलं तरी चालते. आणि तसं त्याच्यातनी सहा ते सात सहा ते सात मिलीच वापरलं जाते, म्हणजे लिटर एका लिटरमध्ये झिरो पॉईंट पन्नास मिली अशा पद्धतीने त्याचा डोस आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यात त्याच्यातनी मिक्स जे आहे तुम्ही त्याच्यातनी हुमिक जरी घेतलं, हुमिक पावडर, हुमिकचे लिक्विड येते, हुमिक जरी घेतलं नव्याण्णव पर्सेंटचं नव्वद पर्सेंटचं तरी चालते. हुमिक हे वापरायचं. आणि एकोणीस एकोणीस वरखत, एकोणीस एकोणीस म्हणून वरखत येते, ते वरखत जरी तुम्ही त्याच्यातनी टाकलं तरी चांगली चांगल्या पद्धतीचं पराठी वाढते. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा पहिली फवारणी जी आहे ते तुम्ही त्याच्यावर लक्ष फवारणी करताना लक्ष दिलं पाहिजे की पंप आपला तणनाशकचं नसावं, कारण आता तणनाशकची पण प्लेट चालू आहे, सोयाबीनवर तणनाशक मारतात कोणी कोणी आणि तेच पंप याला पण वापरते. तर असं काही व्हावं नाही की बा तणनाशकचं पंप वापरलं तर पराठी खराब होईल, म्हणून त्यासाठी तणनाशकचं पंप पाहून घ्यायचं. जे कापसावरील जे तुडतुडे, मावा, फुलकिडा जे राहते, जर जास्ती जर असेल मावा, तुडतुडे आणि जे पांढरी माशी जर असेल तर तर त्याच्यासाठी आपण त्याच्यातनी ॲसेटमा ब्राईटचं ॲसेटमा ब्राईट भेटते, टाटा कंपनीचं आहे आणि याचं पण आहे, डुपॉन्टचं पण आहे, पावडर भेटते, ते वापरलं तरी चालते. आणि बुरशी जर असेल, बुरशीचं ठिपके असेल, पानावर ठिपके असेल तर तुम्ही ते त्याच्यातनी अँट्रोकॉल अँट्रोकॉल पण वापरू शकता. पहिली फवारणी आहे तर तुम्ही फक्त आणि फक्त सुपर कॉम्प्युटर आणि भूमिक आणि एकोणीस एकोणीस हे तीन जरी घेतल्या त्याचं कॉम्बिनेशन करून तरी ते चांगलं राहते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर खत टाकलं नसेल तर खतासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, खताचा आपण व्हिडिओ घेऊन येऊ. आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुम्ही सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.